दिवसेंदिवस उन्हाचा पारा एवढा वाढत आहे की जवळपास 46 अंश सेल्सिअस तापमान हे आता सतत राहत आहे. ज्या अर्थी 40 अंश सेल्सिअस तापमान हे आपल्या विदर्भात राहणारं आज 46 अंश सेल्सिअसच्या वर चाललं आहे. न कळत आपल्याला हे 50 वरही जाईल आणि आपण या गोष्टीचे आपल्याला चाहूल पण लागणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाचा पारा एवढा वाढत आहे की सर्व जनता ही बेहाल होत आहे, उन्हाने लाही लाही होत आहे. या उन्हामुळेच आता उष्णतेची लाट येत आहे आणि या उष्णतेच्या लाटीसाठीच काल एक अकोला जिल्हाधिकारी यांनी एक आदेश काढलेला आहे. काल दिनांक 25 मे 2024 रोजी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडून एक आदेश आला आहे की अकोला जिल्ह्यामध्ये कलम 144 लागू करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, 144 कलम लागू करण्यावर एक उपाय, एक हा निर्णय घेतलेला आहे. एक उपाय म्हणून किंवा प्रतिबंध लागावा कुठेतरी उष्माघातामुळे कोणीही याला बळी न पडावा म्हणून एक जिल्हाधिकाऱ्यांनी एक खबरदारी म्हणून हा एक निर्णय घेतलेला आहे. त्या विदर्भामध्ये प्रचंड उष्णतेची लाट आहे, जवळपास 46 अंश सेल्सिअस तापमान राहून राहिलं आणि हा जो पारा आहे हा चढता पारा आहे. तर याची खबरदारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. तर उष्णतेमुळे काय होते की आपल्या उष्माघाताच्या लाटेमुळे बरेचसे कामगार, शेतमजूर असतात, विद्यार्थी असतात, हे सतत आपल्या या उन्हात काम करत असतात किंवा अभ्यास करत असतात. तर यांना याचा धोका निर्माण न व्हावा म्हणून हा एक खबरदारीचा उपाय आहे. तर आपणही नेहमी शेतकरी मित्रांनो, आपणही शेतात जर काम करत असाल तर माझं असं म्हणणं आहे की आपण सकाळी 5 वाजता जाऊन 9 ते 10 वाजेपर्यंतच काम करा आणि 10 वाजता आपण हे घरी यायला हवं आहे. जर आपण शेतात जर काम करत असाल तर आपल्याला खबरदारी फार महत्त्वाची आहे, आपल्याला काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आपल्याला पुरेसं पाणी, आपल्याला एक जेवणाचं, आपल्याला शिदोरी म्हणा, डबा म्हणा, ह्या गोष्टी आपल्याला असायला हव्यात, जेणेकरून आपल्याला पोटातही काहीतरी राहील आणि म्हणजे 2 घास पोटात गेल्याने एखाद ग्लास आपल्याला पाणी पण प्यायला आपल्याला सहज साहजिक जड जात नाही. तर यासाठी आपल्याला बऱ्याचशा ह्या गोष्टी आहेत. तर उष्माघातामुळे काय होऊ शकते मी आपल्याला हे आपण सांगतो. उष्माघाताचे लक्षणं काय आहेत आपल्याला सांगतो. आपल्या शरीराचं तापमान हे नेहमीसाठी 37 अंश सेल्सिअस इतकं राहते आणि शरीर ते मेंटेनही फार चांगल्या प्रकारे करते. कारण की कसं आहे, आपल्या शरीराचं तापमान हे 37 अंश जर राहत नसेल तर आपण समजून चला की आपल्याला काहीतरी शरीरात आपल्या गडबड आहे. आपलं शरीर 37 अंश सेल्सिअस हे टेम्परेचर ठेवण्यासाठी नेहमी घामाच्या रूपातून पाणी बाहेर काढत राहते आणि पाणी बाहेर काढल्यामुळे काय होते की आपल्या शरीराचं तापमान हे नियंत्रित राहते, म्हणजे मेंटेन ठेवते. आणि एक शरीराचा एक साहजिक हे एक निसर्गाने दिलेली एक आपल्याला एक आपल्यासाठी एक वरदान आहे, एक आपल्याला एक आश्चर्य आहे. आणि ज्या वेळेस शरीराचं 37 अंश सेल्सिअस हे तापमान राहते त्यावेळेस आपल्या शरीरातील सर्व अवयव हे व्यवस्थित काम करत असतात. तर जर आपल्या शरीराचं तापमान हे जर टेम्परेचर जर वाढलं असेल, जसं आता आपण जर डॉक्टरकडे गेल्यानंतर तो थर्मामीटरने डॉक्टर जर तपासतात आणि त्यांना समजते, जर ते टेम्परेचर आपलं जर वाढलं तर ते सांगतात आपल्याला कदाचित उन्हाचा फटका लागलेला असते किंवा उन्हामुळे आपल्याला ऊन लागलं असं आपल्याला सांगतात. तर आपल्याला ऊन ऊन लागलं किंवा उष्माघाताचे आपण बळी जर पडलो तर याची लक्षणं काय मी आपल्याला थोडक्यात थोडंसं सांगू इच्छितो. आपल्याला थकवा येते, ताप येणे, मळमळ होणे, उलटी मळमळ, त्वचा कोरडी पडते, भूक न लागणे, चक्कर येणे, आपल्याला निरुत्साही होणे, डोके दुखणे, आपलं रक्तदाब वाढणे म्हणजे BP high BP होणे, आपल्याला बेचैनी होते, अस्वस्थता वाढते आणि म्हणजे बेशुद्ध होऊ शकतो. ह्या प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपल्याला ह्या उष्ण हे जे आहेत हे कारणं जे सांगितले हे आपल्याला ऊन लागल्याचे किंवा आपण उष्माघाताचे बळी पडलो असे याचे हे लक्षणं आहेत. तर आपण उष्माघातापासून आपला बचाव कसा करू शकतो किंवा याला आपल्याला प्रतिबंध काय, उपाय काय, तर आपल्याला उपाय मी सांगतो. आपल्याला सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आपण जे घालत असलेलो कापड आहेत, कपडे आहेत, आपल्याला हे कपडे सुती कपडे घालणे आहेत किंवा मोकळे घालणे आहेत किंवा कॉटनचे, प्युअर कॉटनचे कपडे घाला, जेणेकरून आपल्या शरीराला थंडावा मिळेल. आणि कपडे घालत असताना आपल्याला पूर्ण कपडे घालायचे आहेत, पूर्ण हात आणि आपले पूर्ण शरीर हे कपड्याने झाकलेलं असावं असे कपडे घालावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की आपल्याला पाणी हे जे आहे हे भरपूर प्रमाणात पाणी प्यायचं आहे. तर ते पाणी कसं, आपल्याला पाणी प्यायचं असल्यास आपल्याला पाणी शक्यतोवर माठामधलं पाणी पिणे आहे, जे आपल्या घरी जुन्या परंपरा आहेत त्याप्रमाणे माठातलं थंड पाणी प्यायचं आहे. आणि पाणी पित असताना आपल्याला शांत खाली बसून शांततेने हळूवार पाणी प्यायचं आहे आणि चवीने पाणी प्यायचं आहे, म्हणजे घोटघोट पाणी पीत प्यायचं आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये हे पाणी पूर्ण पचन व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी हे कायम राहायला हवी. जसं आणखी एक आपल्याला लिंबू सरबत पिणे, लिंबू सरबत, साखर पाणी पिणे, ORSचे पावडर मिळते, ते पावडर आपण पाण्यात मिसळून घेऊ शकतो या प्रकारचे, किंवा बरेचसे ज्यूस आहेत, ज्यूस पिणे, उसाचा रस पिणे, उसाचा रस पिणे हा फार चांगला उन्हाळ्यामध्ये, लस्सी, ताक किंवा मठ्ठा ह्या प्रकारचे पेय आहेत, आपल्याला हे पेय पिणे, सूर्यप्रकाशाच्या संपर्कात न जाणे ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला उष्माघाताचा आपल्याला कसलाही बाधा होणार नाही. शक्यतोवर काम असेल तरच बाहेर पडा. बाहेर पडताना आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. जर आपण बाहेर पडत असाल तर आपल्या डोळ्याला गॉगल्स किंवा चष्मा, सनग्लासेस असायला हवेत आणि आपलं कान आणि डोकं हे जे आहे हे चांगल्या एका कॉटनच्या सुती कापडाने किंवा सुती दुपट्ट्याने बांधलेले हवेत. आपले शरीर हे पूर्ण कपड्याने झाकलेलं असावं आणि बाहेर फिरताना आपल्याला आपल्यासोबत थंड पाणी आपल्याला पुरेसं असं आपल्यासोबत असायला हवं आहे, जे करून आपल्याला ज्यावेळेस तहान लागेल त्यावेळेस आपण ते पिऊ शकतो. शक्यतोवर सोबत आपल्याला खडी साखर ठेवा, म्हणजे जेणेकरून खडी साखर खाल्ल्याने काय होते, आपल्याला आपलं शरीर जे आहे शरीरामध्ये थंडावा राहणार. बाहेर पडत असताना आणि जर घरात असाल तर घरात खेळती हवा राहायला हवी किंवा कूलर, फॅन ह्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित आपल्या घरात म्हणजे सांभाळून मेंटेन ठेवायच्या आहेत. म्हणजे ह्या गोष्टी जर असल्या तर आपल्याला थंड, आपलं घर जे आहे थंड राहील आणि आपल्याला उन्हाचा कुठलाही आपल्यावर परिणाम होणार नाही. आणि कुठलेही ज्यूस पिताना बर्फाचं प्रमाण आपल्याला, बर्फ हे आपल्याला घ्यायचं नाही आहे. म्हणजे कुठलंही फ्रूट्स ज्यूस पिताना त्यामध्ये बर्फाचा वापर करायचा नाही आहे, कारण की बर्फ हे उष्णतेचं प्रतीक आहे. म्हणजे बर्फ हे गरम आहे, वाटते आपल्याला थंड पण ते असते गरम. त्यामुळे आपल्याला शरीराचं बर्फामुळे आपल्या शरीराची उष्णता वाढते, तर आपल्याला बर्फ हे टाळावायचं आहे. शक्यतोवर आपण जर घरी असाल किंवा घराच्या बाहेर निघत असाल तर आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आहे, जर आपल्या घरी ताक असेल तर ते एक ग्लास ताक, त्यामध्ये 1 चम्मच जिरेपूड आणि त्यामध्ये 1 चम्मच खडी साखरची पावडर, हे पावडर आणि हे जिरेपूड आपल्याला मिक्स करून ताकामध्ये आपल्याला पिऊन बाहेर निघा, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीराची जे शरीर आहे हे थंडावा, आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होईल आणि आपल्याला उष्णतेचा कुठलीही आपल्याला बाधा होणार नाही. आणि काल जो दिनांक 25 मे 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढलेला आहे, त्याची आपण एक प्रिंट पाहू शकता, आपल्याला दिसत आहे. हे जे आहे ह्या एक जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आदेश आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तर ह्या गोष्टीचं पालन झालं पाहिजे, जेणेकरून कामगार आणि शेतमजूर, कामगार आणि विद्यार्थी जे आहेत हे यांना कुठल्याही प्रकारची या उष्माघातापासून धोका निर्माण होणार नाही, ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो आणि मित्रांनो बघा, आपल्याला उन्हापासून या प्रकारचं आपलं स्वतः संरक्षण करायचं आहे, आपलंही करायचं आहे, आपल्या परिवाराचं, मित्रांचं, नातेवाईकांचं आणि इष्टा परिवार जे आहेत आपल्या सगळ्यांना या गोष्टीची खबरदारी आणि उपाय म्हणून आपल्याला काम करायचं आहे. मस्त राहा, मस्त राहा, पाणी प्यावे आवडीने, आजार पळवा सवडीने. तर आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्या. धन्यवाद.